आम्ही एक पंचमीचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. पंचमीच्या सणाला, पंचमीच्या सणाला नागोबा मी पूजिला, नागोबा मी पूजिला, नागोबा मी पूजिला, नागोबा मी पूजिला, नागोबा मी पूजिला. दुरूनच दिसतया माझं माहेर नेटक, दुरूनच दिसतया माझं माहेर नेटक, माझं माहेर नेटक. दरवाजाच्या तोंडावरी राम सीतेची बैठक, दरवाजाच्या तोंडावरी राम सीतेची बैठक, दरवाजाच्या तोंडावरी राम सीतेची बैठक, राम सीतेची बैठक. पाहिला मी ववित गाईला गणपती, ववित मी गाईला, ववित मी गाईला, ववित मी गाईला, गाईला गणपती, ववित मी गाईला, गाईला गणपती. सांगते ग मैना तुला पंचमीच्या सणाला, सांगते ग मैना तुला पण पंचमीच्या सणाला. दुधला या नागाला, दुधला या नागाला, दुधला या नागाला, दुधला या नागाला. सणामधी सण ग पंचमीचा नाचरा, सणामधी सण ग पंचमीचा नाचरा, पंचमीचा नाचरा. पंचमीच्या सणा दिवशी उकडीचा निवेद, उकडीचा निवेद नागोबाच्या आवडीचा, उकडीचा निवेद नागोबाच्या आवडीचा, उकडीचा निवेद नागोबाच्या आवडीचा, नागोबाच्या आवडीचा.
पंचमीच्या सणाला काजळ घालीना, पंचमीच्या सणाला काजळ घालीना, काजळ घालीना नाग पावन येणार, काजळ घालीना नाग पावन येणार, नाग पावन येणार, नाग पावन येणार. श्रावण महिन्यामध्ये पंचमीचा सण, श्रावण महिन्यामध्ये पंचमीचा सण, श्रावण महिन्यामध्ये पंचमीचा सण, पंचमीचा सण आनंदले मन, पंचमीचा सण आनंदले मन, आनंदले मन, आनंदले मन. धन्यवाद. कसं वाटलं ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. धन्यवाद.